नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
श्री क्षेत्र डोंगरगणे येथे परमपूज्य गुरुवर्य जंगले महाराज शास्त्रीजी यांच्या 75व्या अमृत महोत्सव निमित्तानं अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवाचा शुभारंभ आज संपन्न झाला. हरिभक्त परायण निवृत्ती महाराज इंदुरीकर आणि हरिभक्त परायण भागवत महाराज जंगले यांच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अन्नदानासाठी वडगाव गुप्ताचे 20,000 नागरिकांच्या महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी बाळासाहेब खत्री, नवल जंगले, देसाई महाराज, राधाकिसन भुतकर, भानुदास आढाव, भाऊसाहेब खेत्री आदी मान्यवर उपस्थित होते. आध्यात्मिकतासह शेतकऱ्यांसाठी या अमृत महोत्सवानिमित्त शेतीसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचे कृषी प्रदर्शनाचे देखील आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनाचं उद्घाटन माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी जिल्हा कृषी अधिकारी सुधाकर बोराळे, हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख, उपविभागीय कृषी अधिकारी पोपटराव नवले, तालुका कृषी अधिकारी सिद्धार्थ क्षीरसागर, मंडल कृषी अधिकारी वाळकी नारायण कारंडे आदी उपस्थित होते.
हरिभक्त परायण शास्त्री महाराज यांच्या अमृत महोत्सवाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जो आज आपण कृषी प्रदर्शनाचं आयोजन जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी केलं होतं आणि कृषी प्रदर्शनाच्या आयोजनासाठी कृषी अधिकारी यांनी अतिशय त्या ठिकाणी परिश्रम घेतले, कष्ट घेऊन उत्तम प्रकारचं कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्याचं काम केलंय. म्हणून कृषी अधिकाऱ्याला आपल्या सगळ्याच्या वतीने मनापासून धन्यवाद निश्चितपणे त्या ठिकाणी देतो. आणि आज पहिल्याच दिवशी हरिभक्तपरायण जंगले महाराज शास्त्रीचं त्या ठिकाणी अमृत महोत्सवाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने हरिभक्तपरायण इंदुरकर महाराजाचं आज आपण कीर्तन पाहिलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये आज आपण पाहतो का पहिल्याच दिवशी समाज उपस्थिती पाहायला मिळण्याचं खरं वास्तविक पाहायला मिळते. त्यांचं केलेलं कार्य, काम, त्याग आणि त्यागांच्यातून एक चांगल्या प्रकारचे त्या ठिकाणी मला असं वाटतं शिष्य मोठ्या प्रमाणामध्ये घडवले आणि त्याचंच आज आपल्याला फलित खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी पाहायला मिळण्याचं काम होत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब कदाचित 15 तारखेला मला आपल्याला येतील आणि बाबांना सुद्धा त्या निमित्ताने शुभेच्छा देतील अशी अपेक्षा आहे.
श्री क्षेत्र डोंगरगण येथे पूज्य गुरुवर्य हरिभक्तपरायण जंगले महाराज शास्त्रीजी यांच्या अमृत महोत्सवी अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आज शुभारंभ होत आहे आणि आजची पहिलीच सेवा हरिकीर्तनाची हरिभक्तपरायण इंदोरीकर महाराजांची आहे आणि त्यानिमित्ताने <clears throat> आज महाशिवरात्रीच्या पर्वकालात या ठिकाणी सर्वसाधारणपणे 20,000 लोकांच्या महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर सकाळी 8 वाजल्यापासून तर रात्री 11-12 वाजेपर्यंत अखंड हे महाप्रसादाचं वाटप चालू असणार आहे आणि पुढील 8ही दिवस अखंड अन्नदान आणि उत्कृष्ट प्रवक्ते, कथा प्रवक्ते या ठिकाणी आहेत. नामसंकीर्तनाचं, त्याचबरोबर हरिकीर्तन, प्रवचन, हे ज्ञाने भगवद्गीता पारायण हे सर्व कार्यक्रमांचं अत्यंत उत्कृष्ट असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.
शहराच्या इतिहासात प्रथमच नगर शहरातील DP रस्त्यांसाठी म्हणजेच फेज 1 साठी 150 कोटी मंजूर. विकासाचे व्हिजन समोर ठेवूनच अखंडपणे माझे कार्य सुरू आहे. प्रामाणिक प्रयत्नांना शासनाकडून आणि जनतेकडून मिळणारी साथ यामुळे हे भरीव कार्य होत आहे. आपल्या शहरातील रस्ते म्हणजे आपल्या प्रगतीच्या वाहिन्या आहेत. आपलं शहर बदलत आहे. बदलत्या इतिहासाचे आपण सर्व साक्षीदार आहोत. यापुढेही हे विकास कार्य सातत्याने सुरूच राहील. धन्यवाद. आपला संग्राम जगताप.